shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महानगरपालिकेच्या सफाई कामगाराची एक संघटना सोडून दुसऱ्या संघटनेत गेल्याच्या रागातून एका सफाई कामगाराला मारहाण केल्याची घटना मंगळवारी दुपारी 3:30च्या सुमारास सिद्धार्थनगरच्या अण्णाभाऊ साठे चौकात घडली. गुलाबराव राजाराम गाडे असे मारहाण झालेल्या सफाई कामगाराचे नाव आहे. गाडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 6 आरोपींच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राज्य मंत्रिमंडळाने ahmednagarच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर नामांतरणाला मान्यता दिल्याने बुधवारी सायंकाळी शहरातील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर चौकात सर्व पक्षीय नेत्यांनी पेढे वाटून फटाक्याची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. नामांतरणासाठी पाठपुरावा करणाऱ्या समाज बांधवांचा यावेळी गौरव करण्यात आला. निवडणुकांचा कार्यकाळ आता सुरू झाला असून विविध राजकीय पक्षाचे पुढारी तुमच्याकडे यायला सुरुवात होईल. वेगवेगळ्या प्रकारची आश्वासने देतील, मात्र त्यांच्या भूलथापांना बळी न पडता आपल्या सुखदुःखात बरोबर राहणाऱ्या व विकासाची कामे मार्गी लावणाऱ्यांच्या पाठीमागे उभे राहावे. शहर विकासाचे नियोजनबद्ध काम सुरू आहे. राज्य शासनाकडून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला असून शहरात टीम वर्कच्या माध्यमातून दर्जेदार विकास कामे मार्गी लावली जात आहेत. प्रभागामध्ये विकासाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेणारे नेतृत्व नागरिकांनी निवडून द्यावे. माजी नगरसेवक विजय गव्हाळे यांनी स्टेशन परिसरामध्ये विकासाच्या कामासाठी पाठपुरावा करत मोठा निधी उपलब्ध करून दिला आहे. महाराष्ट्रातील लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली असून यामध्ये नगर दक्षिणचे खासदार सुजय विखे पाटील यांचे नाव जाहीर झाले आहे. ahmednagar जिल्ह्याचे नामांतरण अहिल्यानगर झाले असून प्रोफेसर चौकात फटाक्याची आतिषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे सचिव अमित गटाने, राष्ट्रवादी विधानसभा अध्यक्ष सुमित कुलकर्णी, करण भळकट, मुकुल गंधे, शिवसेनेचे विशाल शितोळे, आदित्य गायकवाड, राजगुजर आदी पदाधिकारी उपस्थित होते. आई वडिलांशी किरकोळ वाद झाल्यानंतर ती तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेली. पाठीमागे आई वडीलही गेले. तिने तक्रार दिली आणि घरी तो म्हणून रात्री 10:30 वाजता निघाली, पण ती घरी गेलीच नाही. याबाबत आईने पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादीत म्हटले की पीडित मुलगी न्यूऑर्स महाविद्यालयात 12वीमध्ये शिकत आहे. 11 मार्च रोजी सायंकाळी आई मुलीचे किरकोळ वाद झाले. यावरून मुलगी तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार करण्यासाठी गेली. त्यापाठोपाठ आई वडील गेले. मुलीने तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानंतर ती घरी जाते असे सांगून निघाली. आई वडील घरी आले पण मुलगी घरी आली नव्हती. रात्री 12 वाजेपर्यंत वाट पाहिली पण ती घरी आली नव्हती. शेवटी पुन्हा पोलीस ठाण्यात येऊन आईने गुन्हा दाखल केला.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.